नमस्कार मित्रांनो, गुंतवणूक करण्याचा विषय आला की सर्वात पहिला प्रश्न उभा राहतो तो म्हणजे आम्ही कशी गुंतवणूक करू शकतो? आमचा पगार 10-15 हजार रुपये, त्यामध्ये घर चालवणं कठीण, तर मग त्यातून बचत करणार आणि गुंतवणूक करणार कशी? तर मित्रांनो, खरं पाहिलं तर हे फक्त निमित्त ठरतं. बचत किंवा गुंतवणूक करायची झाली तर पैशाची आवश्यकता नाही आहे, तर आवश्यकता आहे ती आपल्या मानसिकतेची. आपण जर आपलं ध्येय निश्चित केलं आणि त्या ध्येय प्राप्त करण्याकरता जर वाटचाल केली तर 10-15 हजाराच्या नोकरीतही आपण सहज 2-3 हजाराची बचत करून ती गुंतवणूक करू शकतो. आपला येणारा पगार कितीही कमी असला, अगदी 10,000 15,000 रुपयाच्या आसपास जरी असला तरी आपण सहज त्यामधून 2-3 हजार रुपये बचत करून त्याची गुंतवणूक करून आपण एक ध्येय ठेवलं तर आपण काही वर्षामध्ये करोडोची संपत्ती सहज निर्माण करू शकतो. आता या ठिकाणी 2,000 रुपयाची गुंतवणूक करून आपण करोडोची संपत्ती निर्माण करणार हे जरा अतिशयोक्तीच वाटतं ना मित्रांनो, परंतु मित्रांनो हे शक्य आहे. या ठिकाणी आपल्याला मदत होते ती म्युच्युअल फंड या गुंतवणूक पर्यायाची. म्युच्युअल फंडमध्ये आपल्याला कंपाऊंडिंगची जादू म्हणजे जगातलं आठवं आश्चर्य, पॉवर ऑफ कंपाऊंडिंग, या चक्रवाढ व्याज याची ताकद आपल्याला या म्युच्युअल फंडच्या गुंतवणुकीमध्ये पाहायला मिळते. यामध्ये मिळणारे जे रिटर्न्स असतात ते आपल्याला CAGR पद्धतीने म्हणजे चक्रवाढ व्याज पद्धतीने मिळतात आणि त्याची ताकद आपल्याला या म्युच्युअल फंडच्या गुंतवणुकीमध्ये पाहायला मिळते. आता हे 2,000 रुपयाचे गुंतवणूक करून आपण करोडोची संपत्ती कशी निर्माण करू शकतो याविषयी आपण थोडं सविस्तर समजून घेऊया. याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. समजा आपण 20व्या वर्षी नोकरीला सुरुवात केली आणि आपला पगार हा 10 ते 12 हजार रुपयाच्या आसपास असेल तर आपल्याला आपलं ध्येय निश्चित करायचं आहे की आपल्याला या पगारामधूनच आपल्याला करोडोची संपत्ती निर्माण करायची आहे, हे आपलं ध्येय निश्चित करायचं आहे आणि त्यानुसार आपल्या ध्येयावरती ठाम राहायचं आहे. या पगारामधून आपल्याला फक्त 2,000 रुपयाची गुंतवणूक करायची आहे, जे सहज शक्य आहे. फक्त 2,000 रुपयाची गुंतवणूक करायची आहे आणि ही गुंतवणूक वर्षाला फक्त 200 रुपयांनी वाढवायची आहे. म्हणजे सुरुवातीच्या पहिल्या वर्षभरात आपल्याला 2,000 रुपयांनी गुंतवणूक करायची आहे, त्यानंतर पुढील वर्षी आपल्याला 2,200 रुपयाची गुंतवणूक करायची आहे, त्याच्या पुढच्या वर्षामध्ये आपल्याला 2,400 रुपयाची गुंतवणूक करायची आहे. हे आपण सातत्याने अगदी 20-25 वर्ष करत राहिलो ना मित्रांनो, तर आपली संपत्ती ही पुढच्या 20 ते 25 वर्षानंतर अगदी करोडो रुपयापेक्षा जास्त होऊन झालेली असेल. आपण हे जे 2,000 रुपये म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणार आहोत ते गुंतवणार आहे आपल्या स्मॉल कॅप कॅटेगरीमध्ये. आता मित्रांनो, स्मॉल कॅप कॅटेगरीज का, तर स्मॉल कॅप कॅटेगरी हा हाय रिस्क आणि हाय रिटर्न देणारा फंड आहे.
परंतु मागील 15 वर्षात जर आपण अभ्यास केला तर या स्मॉल कॅप कॅटेगरीमध्ये ॲव्हरेज आपल्याला 19%पेक्षा जास्तीचा रिटर्न दिलेला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण जे उदाहरण घेणार आहे या उदाहरणामध्ये आपण 19% न पकडता आपण 15%चा CAGR मिळणार हेच गृहीत धरणार आहोत. आता आपण 20व्या वर्षी जर गुंतवणुकीला सुरुवात केली आणि स्मॉल कॅप कॅटेगरीमध्ये गुंतवणूक केली, महिन्याला 2000 रुपयाची गुंतवणूक करायची आहे आणि वर्षाला त्याच्यामध्ये 200 रुपयांनी वाढ करत जायचं आहे. जर असं आपण सातत्याने पुढचे 25 वर्ष केलं मित्रांनो, 25 वर्ष केलं तर 25व्या वर्षी आपली गुंतवणूक झालेली रक्कम जी असणार आहे ती असेल 13,20,000 रुपये. आणि या 13,20,000 रुपयाचे वाढून आपले झालेले असतील 87,70,000 रुपयापेक्षा जास्त रक्कम, जास्त संपत्ती ही आपली तयार झालेली असेल. म्हणजे 20व्या वर्षी सुरुवात करून 25 वर्षे म्हणजे 45व्या वर्षी आपल्या संपत्ती ही 87 लाख रुपयापेक्षा जास्तीची असेल. आता मित्रांनो, हेच आपण सातत्याने पुढे अजून 5 वर्ष कंटिन्यू ठेवलं म्हणजे आपण गुंतवणूक 30 वर्ष गुंतवणूक केली तर 30 वर्षामध्ये आपली गुंतवणूक होणार आहे 17,64,000 रुपये. 30 वर्षात आपण 17,64,000 रुपये या ठिकाणी गुंतवणूक होईल. परंतु 30 वर्षामध्ये म्हणजे 20व्या वर्षी सुरुवात करून 30 वर्ष गुंतवणूक केली तर वयाच्या 50व्या वर्षी आपल्याकडे जवळपास 2 करोड रुपयाच्या पेक्षा जास्तीचा फंड हा तयार झालेला असेल. आणि हे सगळं शक्य होणार आहे फक्त 2000 रुपयाच्या गुंतवणुकीमधून. आणि 2000 रुपयाची गुंतवणूक करणं सहज शक्य आहे मित्रांनो. आपण जर एखाद्या गोष्टीतला वायफट खर्च टाळला तर आपण सहज काटकसर करून 2000 रुपयाची गुंतवणूक म्युच्युअल फंडमध्ये करू शकतो. आणि ह्या 2000 रुपयाची गुंतवणुकीमध्ये जर सातत्य ठेवलं तर पुढच्या 25-30 वर्षामध्ये आपण करोडोची संपत्ती निर्माण केलेली असेल. परंतु आपल्याला आपलं ध्येय निश्चित करायचं आहे आणि त्या ध्येय गाठण्याकरता आपल्याला सातत्य ठेवायचं आहे. ते ध्येय गाठण्याकरता आपल्याला आपल्या गुंतवणुकीमध्ये सातत्य ठेवायचं आहे, याच्यामध्ये खंड पडून द्यायचा नाही आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.